नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचे हॉल तिकीट नुकतेच लॉग इनला उपलब्ध झालेले आहेत. तेव्हा अधिक वेळ न घेता या परीक्षेचे हॉल तिकीट कशा प्रकारे डाउनलोड करावे व प्रिंट करावे याबद्दलची आपण माहिती पाहूयात. आज सकाळीच या परीक्षेचे हॉल तिकीट संदर्भात नोटिफिकेशन या वेबसाईटवर आलेले आहेत. इथे दिसतंय तुम्हाला बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस चे प्रवेशपत्रे दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. याची सर्व पात्र उमेदवारांनी नोंद घ्यावी, अशा प्रकारचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तेव्हा इथे आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरून म्हणजेच M S C E Pune dot in या वेबसाईटवरून आपण पुढे प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचे हे पाहणार आहोत. इथे बघा, डाव्या साईडला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट पंचवीस असं नोटिफिकेशन दिसतंय. यावर न्यू वर क्लिक केलं की सर्वात वर दिसतंय बघा इथे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस प्रवेशपत्र वेब लिंक, यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. त्यानंतर इथे पुन्हा call letter for pre recruitment certification असे दिलेलं आहे आणि इम्पॉर्टंट डेट्स सुद्धा दिले आहे. याच्या तारखा आहेत, या तारखांमध्येच आपल्याला हे प्रवेशपत्र डाउनलोड करायचे आहेत. Commencement of call letter download चोवीस पाच दोन हजार पंचवीस आणि closure of call letter download पाच सहा दोन हजार पंचवीस. तर कशा प्रकारे डाउनलोड करायचं हे इथे दिलेलं आहे. How to download my call letter. तर यावर जे काही छोटे छोटे प्रश्न असतात म्हणजे याची निराकरण इथे केलेले आहे. तर इथे डाउनलोड करण्यासाठी बघा, follow the link from organization website to download call letter at login page, enter the registration number, roll number and password or D O B, date of birth, at the required places to download the call letter. आपल्याला इथे आपला लॉगिन I D आणि पासवर्डचा वापर इथे करायचा आहे. बघा, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला इथे लॉग इन क्रेडेन्शियल वर क्लिक करायचं आहे की तुम्हाला मराठीमध्ये डाउनलोड करायचं आहे की इंग्लिशमध्ये डाउनलोड करायचं आहे. तर इथे इंग्लिश किंवा मराठी दोनपैकी कोणत्याही एकाच्यावर क्लिक करू शकता तुम्ही. मी इथे इंग्लिशवर क्लिक केले आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा पासवर्ड, जर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड विसरले असाल तर आपल्याला इथे फॉरगॉट पासवर्ड वरून मिळवता येतो किंवा जन्मतारीख सुद्धा आपल्याला टाकता येईल रजिस्ट्रेशन नंबर सोबत. रजिस्ट्रेशन नंबर आपला जे फॉर्मची प्रिंट आपण काढली त्यावर उपलब्ध आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर पुन्हा पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं आपल्या लॉग इनला तुमचं हॉल तिकीट उपलब्ध असेल. त्यावर तुमचा registration number, user I D, password, category, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तसेच सेंटर नंबर, सेंटरचं ठिकाण आणि सेंटरचं नाव वगैरे इत्यादी माहिती पूर्ण आलेली असेल. याखाली परीक्षेची तारीख सुद्धा दिलेली आहे. आता वेगवेगळ्या हॉल तिकीटवर वेगवेगळी हॉल तारीख आलेली असेल. त्याच्यानंतर इथे आपल्यासाठी सूचना पण दिलेली आहे बघा. The candidate with reference to the above, you are hereby admitted to the online examination on the date and time at the venue mentioned above. वर दाखल दर्शवलेल्या ठिकाणी तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला हे प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. Please bring this call letter with your recent photograph affixed thereon. आणि इथे अलीकडचा जो फोटो असेल तुमचा तो काढून त्यावर लावून तुम्हाला आणायचा आहे. Photocopy of I D proof, I D प्रूफची एक झेरॉक्स आणायची आहे, जे आधार कार्ड जे काही तुम्ही I D proof तिथे देत असाल. त्यानंतर stapled with call letter and same currently valid photo identity proof name as mention in application form in original. Application form मध्ये जे I D proof तुम्ही मेन्शन केलाय ते ओरिजिनल सुद्धा तुम्हाला सोबत न्यायचं आहे. This is essential, हे अत्यावश्यक आहे. Please hand over this call letter along with photocopy of photo identity proof duly stapled together to the invigilator. आणि तुमचं हॉल तिकीट आणि I D proof हे तुम्हाला इन्व्हिजिलेटरला तिथे द्यायचं आहे, हे लक्षात असू द्या. Currently valid photo identity proof may be PAN card, passport, permanent driving licence, voter card with photograph, bank passbook with photograph, photo identity proof issued by gazetted officer on official letterhead, photo identity proof issued by a people representative on official letterhead, valid recent identity card issued by a recognized college, university, Aadhaar, e-Aadhaar card with a photograph, employee I D in original, Bar Council identity card with photograph. एवढ्या प्रकारचे I D proof इथे मेन्शन केले आहे. हे सगळ्या प्रकारचे याच्यातील जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल, जे तुम्ही फॉर्मवर मेन्शन केलं आहे ते तुम्हाला सोबत न्यायचं आहे. Please note, ration card and learners driving licence will not be accepted as valid proof. Ration card आणि लर्निंग लायसन्स जे असते ड्रायव्हिंगचं काढलेलं सहा महिन्यापुरतं, ते इथे चालणार नाही. You must report at the examination venue fifteen minutes before the reporting time as printed on this call letter. Candidates reporting later than the time mentioned above will not be allowed to appear for the online examination. The candidate will not be allowed to leave examination hall without permission of the test administrator. तर तुम्हाला वेळेच्या आधी पंधरा मिनिटं आधी तिथे तुम्हाला रिपोर्टिंगसाठी हजर राहायचं आहे आणि टेस्ट ऍडमिनिस्ट्रेटरच्या परवानगीशिवाय तुम्हाला तिथून बाहेर सुद्धा जाता येणार नाही. Handwriting sample at the time of online examination to be copied from screen as instructed, की इथे हँडरायटिंग सॅम्पल तुमचं इथे मेन्शन करायचं आहे आणि ते लिहून तुम्हाला तिथे न्यायचं आहे. I have brought and attach my Aadhaar card, PAN card, जे काही असेल, ड्रायव्हिंग लायसन, ते इथे मेन्शन करायचं आहे आणि त्याचा नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर या हॉल तिकीटवर लेफ्ट थंब इम्प्रेशन, डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा द्यायचा आहे, तुमची सिग्नेचर करायची आहे आणि इन्व्हिजिलेटरची सिग्नेचर सुद्धा तुम्हाला याच्यावर घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बेसिक आयडिया तुम्हाला या हॉल तिकीटची आली असेल की काय मेन्शन करायचं आहे, काय लक्षात घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त काही सूचना देखील इथे आलेल्या आहेत, ह्या सूचना तुम्ही वाचून घ्यायच्या आहे. सगळ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवरून तुम्ही लॉगिन I D पासवर्डचा वापर करून हॉल तिकीट काढू शकता. हॉल तिकीट काढण्यासंदर्भात, डाउनलोड करण्यासंदर्भात काही अडचणी आल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर क्लिक टू प्रिंटवर क्लिक करायचं, त्यानंतर ओके करायचं आणि शेवटी इथे आपल्याला प्रिंट काढण्यासाठी ऑप्शन अवेलेबल अवेलेबल होतं, त्यानुसार आपण प्रिंट काढून घ्यायची आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा, चांगले यश मिळो. थांबूयात. Thank you.